खापरखेडा पोलिसांची कारवाई, दोन घरफोडीचे गुन्हे उघड, एका आरोपीसह तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. खापरखेडा पोलीस परिसरात पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून खबर मिळाली की चनकापूर येथे राहणारा दिलीप पौरिया याच्या घरी कुलूप तोडून पुनीत भगत याने चोरी केली आहे. अशी खात्रीशीर माहितीवरून दहेगाव येथून पुनीत भगत यास ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्याने वारेगाव येथे घरफोडी केल्याचे सांगितले. त्याच्याकडून दोन घरफोडीमध्ये तीन चोरी केलेले तीन लाख रुपये सोन्या चांदीचे दागिने जप्त करून आरोपी नामे पुनीत उर्फ पुन्हा राजू भगत वय बावीस वर्ष राहणार जायभोले नगर चनकापूर यास अटक करण्यात आली. आरोपी याच्यावर घरफोडी, चोरी व जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस स्टेशन खापरखेडा येथील डीबी पथकाला दोन घरफोडी उघड झाल्यानंतर व मुद्देमाल हस्तगत करण्यास यश आले आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कन्हान विभाग कन्हान संतोष गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पोलीस स्टेशन खापरखेडा धनाजी चडक यांच्या नेतृत्वात सयोनी अमरदीप खाडे, फाल्गुन घोडमारे, पोलीस उपनिरीक्षक आरती नरोटे, प्रफुल्ल नरोटे, शैलेश यादव, राजू भोयर, मुकेश वाघाडे, कविता गोंडाने, राजकुमार सातूर, दीपक रेवतकर, प्रदीप माने यांच्या पथकाने पार पाडली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कांबळे, नागपूर.